ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रस्त्यावर बेधडकपणे वाहनांना जादा आवाज करणारे सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषण करणारे, नियमांची पायमल्ली करणाऱ्या वाहन चालकांवर गुरुवारी सायंकाळी संत रोहिदास चौक, संत तुकाराम चौक येथे वाहतूक शाखेने केलेल्या कारवाईत एकूण 40 वाहनांकडून 22 हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. दोन्ही ठिकाणी शहर वाहतूक पोलिसांनी अचानक कारवाई सुरू केली. यात 10 बुलेटवर कारवाई करत सायलेन्सर काढून घेतले. एका गाडी चालकाकडून प्रत्येकी 1000 रुपयांप्रमाणे दंड वसूल करण्यात आला. शिवाय मल्टीहॉर्न लावणाऱ्या वाहनांवरही कारवाई करण्यात आली. विना लायसन्स, फॅन्सी नंबर प्लेट, विना नंबर प्लेट आदी कारवाया करण्यात आल्या. यावेळी एकूण 22 हजारांचा चालू व मागील दंड वसूल करण्यात आला. कारवाईवेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे, हंडाळ, पोसई प्रवीण पारडे व सहाय्यक फौजदार गायकवाड, पोलीस शिपाई मल्लाव, परीट, गाडे, मपोशी राठोड उपस्थित होते.
सहाय्यक पोलीस निरीक्षक API Kukde तसेच API Handal साहेब असे आम्ही एकत्र मिळून स्टाफसह सायलेन्सर काढून घेणे व त्यांना दंड आकारणे व दंड भरून घेणे अशी कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जे विदाऊट नंबर प्लेट, जे फॅन्सी नंबर प्लेट आणि जे मॉडिफाय सायलेन्सर घेऊन फिरणारे आहेत सोलापूरमधले इसम, सगळ्यांवरती कारवाई होईल व त्यांच्या सायलेन्सर हे जप्त करण्यात येतील, असं आवाहन वाहतूक शाखेकडून, दक्षिण वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे.